तुमच्याकडे.
सुषमाताई, उद्याचा दिवस खरं तर महत्वाचा आहे, कारण उद्या खरं चित्र स्पष्ट होणार आहे
पाठकांकडे उत्तर नाहीये, पाठकांकडे उत्तर नाहीये.
आणि त्यानंतर कोणाचे किती जागा आल्या आहेत, कोण खरंच किती प्रबळ आहे ते सगळं कळणार आहे. मला विकास लवांडेंकडे जायचं, ते मगासपासून हात वर करतात. विकासजी.
नाही, जसे सुषमाताईंचे प्रश्न आहेत तसे माझे काही प्रश्न आहेत पाठकांना की राम मंदिर हे सरकारचा निर्णय आहे का सुप्रीम कोर्टाचा निर्णय, याचं उत्तर द्या.
<laughs> ते देत नाही तो उत्तर, पळ काढतात ते.
370चे तुम्ही 50 वेळा टिमकी वाजवता, ते 370चे जम्मू काश्मीरमध्ये काय फायदे झाले, तिथे एका राज्याचे दोन राज्य का केले, देशासाठी काय फायदे झाले ते सांगा. नोटाबंदीचे 3 फायदे सांगा. आणि डॉलरच्या किंमत का वाढली, रुपयाची 80 रुपयावर का गेला, मानव विकास निर्देशांक का खाली आला, दरडोई उत्पन्न का खाली आलं, देशाचं 4 पट कर्ज का वाढलं, या 5-6 प्रश्नांची उत्तर देऊ शकता का तुम्ही? अजून बरेच प्रश्न आहेत,
ठीक आहे विश्वासजी, अगदी थोडक्यात मला अमोल मिटकरींची प्रतिक्रिया घ्यायची.
देऊ शकतो, देऊ शकतो. लवांडे साहेब, तुम्ही लवांडे साहेब तुम्ही एक मिनिट. लवांडेंनी अतिशय सुज्ञ प्रश्न विचारले, त्यामुळे त्यांचं उत्तर सुज्ञपणे मी देतो. पहिला प्रश्न, राम मंदिर हे सुप्रीम कोर्टामुळे झालं की भाजपामुळे झालं? सुप्रीम कोर्टानेच केलं. मात्र आतापर्यंत का होत नव्हतं 50-70 वर्षापर्यंत?
सांगा ना.
कारण साधे ट्रान्सलेटेड डॉक्युमेंट देखील देण्याचं सौजन्य आणि इच्छा काँग्रेसने दाखवली नाही, म्हणून भारतीय जनता पक्षाला त्याचं क्रेडिट जातं.
बाकी बोलू नका, फाटे फोडू नका, फाटे फोडू नका, फाटे फोडू नका.
दुसरा प्रश्न तुमचा काय तो दुसरा प्रश्न?
एका वाक्यात उत्तर द्या.
चला सगळ्या
सुप्रीम कोर्टाचा निर्णय म्हणून झालं की तुमचा भाजपाने निर्णय घेतला?
नाही, दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न काय? दुसरा प्रश्न, चला सगळ्या प्रश्नांचे उत्तर देतो. तुम्ही एकदम सुज्ञपणे बोलताय, मी उत्तर देतो. बोला, दुसरा काय?
370 कलम जर तुमचं इतकं चांगलं आहे, रद्द केलं तर जम्मू काश्मीरचे 2 राज्य का केली, तिथं विधानसभेच्या निवडणुका का घेतल्या नाहीत, आणि 370चे कलम रद्द केल्याचा महाराष्ट्राला काय फायदा झाला? नोटाबंदीचे 3 फायदे सांगा. रुपयाची किंमत डॉलरच्या तुलनेत का वाढली, 80 रुपये का झाली डॉलरची किंमत?
370 कलम हे रद्द व्हावं. एक एक घ्या ना, एक एक घ्या ना. ओ साहेब, एक एक घ्या ना, एक एक घ्या ना. तुमचे प्रश्न चांगले, मी नक्की उत्तर देईल. कोणी जर बेसलेस प्रश्न विचारले तर मी उत्तर देणार नाही. तुमचे प्रश्न चांगले आहे. 370 हटवणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती.
370 कलमामुळे
ते हटवणं आवश्यक होतं, कारण हा देश एकसंध असणं आवश्यक होतं.
उत्तरच नाही तुमच्याकडे, तुम्ही नुसते बोलून बोलून हे करताय, गोड बोलताय.
ते हटवताना आपल्याला लेह, लद्दाख, जम्मू काश्मीर याचं ट्रायफर्गेशन करून ॲडमिनिस्ट्रेटिव्हली त्याला स्ट्रेंथन करणं आवश्यक होतं.
मुद्दा काय आहे, त्याचे जम्मू काश्मीर 2 राज्य का केली,
आज ते केल्यानंतर तिथला जो दहशतवाद आहे, जिथली दगडफेकी आहे, ही सगळी बंद झाली.
तिथं विधानसभा निवडणुका का घेतल्या नाहीत? ते वेगळे, तुम्ही वेगळं बोलताय.
हा देश बघतोय, जग बघतोय. राहिला प्रश्न राज्याचा.